एक अत्यंत प्रतीक्षित विषयावर आम्ही तुमच्यासमोर हा व्हिडिओ घेऊन आलो आहोत. इक्विटीसारख्या ॲसेट क्लाससोबतही इथे तुलना केली जाईल, जी मागील बारा वर्षांपासून आपण पाहत आहोत. सोन्यात जी रॅली आली आहे तिच्यामागे मुख्यत्वे चार घटक मानले जातात. हा एक घटक असू शकत नाही सोन्याच्या किमतींमध्ये रॅली येण्यासाठी. सध्या सेंट्रल बँकेची खरेदीची पातळी खूपच जास्त आहे. यूएस फेडला आपले दर कमी करावे लागले तेव्हा सोन्याने खूपच मजबूत रॅली दाखवली आहे. सोन्याचा यूएस डॉलरशी काय संबंध आहे? जर आपण सोन्याचे मागील काळातील ड्रॉडाऊन्स पाहिले तर ते खूप मोठे राहिले आहे. सिल्व्हरला सामान्यपणे कम्युनिटी वर्ल्डमध्ये गोल्ड ऑन स्टेरॉइड्स तसे म्हटले जाते. चौदा वर्षे अशी होती जिथे सेन्सेक्स होता. इक्विटीने एक ॲसेट क्लास म्हणून निगेटिव्ह रिटर्न दिला आहे, जीडीपी ग्रोथचा रिटर्न देत आहे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे. तर इन्व्हेस्टमेंट अकॅडमी एक वर आम्ही तुमच्यासमोर एक अत्यंत प्रतीक्षित विषयावर हे व्हिडिओ घेऊन आलो आहोत. जसं मी वचन दिलं होतं की आप गोल्ड आणि सिल्व्हरवर एक व्हिडिओ तुमच्यासमोर सादर करू, काही विश्लेषण सादर करू, कोणते कारणे असू शकतात या रॅलीच्या आणि आपण काय अपेक्षा करू शकतो की ही रॅली पुढे टिकून राहील का. इक्विटीसारख्या ॲसेट क्लाससोबतही इथे तुलना केली जाईल. त्यामुळे इथे खूप साऱ्या डेटा आधारित सांख्यिकीय गोष्टी आहेत ज्या तुम्हाला एक कल्पना देतील की गेल्या काळात परफॉर्मन्स कसा राहिला आहे आणि इन्व्हेस्टमेंट अप्रोचच्या दृष्टीने गोल्ड, सिल्व्हर किंवा कोणतीही कमोडिटी कशी पाहावी. म्हणून मी नक्कीच इच्छितो की तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर तुम्ही या व्हिडिओला लाईक केला तर आपण हा व्हिडिओ आणखी लोकांपर्यंत पोहोचवू शकतो. तर चला सुरुवात करूया. सर्वात आधी समजून घेऊया की गोल्डच्या रॅलीमागचे मुख्य घटक कोणते आहेत, बरोबर ना? म्हणजे मागील बारा वर्षांपासून आपण पाहत आहोत की गोल्डमध्ये जी रॅली आली आहे तिच्यामागे मुख्यत्वे चार घटक मानले जातात. सर्वात पहिला घटक म्हणजे जगभरातील सेंट्रल बँकांची खरेदी, हा एक मोठा घटक आहे. दुसरा म्हणजे घसरती व्याजदर, कारण जेव्हा व्याजदर कमी होतात तेव्हा फिक्स्ड इन्कम सिक्युरिटीजवर मिळणारे उत्पन्न कमी होऊ लागते. अशा वेळी सोन्यासारखा क्लास थोडासा जास्त फायद्याचा ठरतो. अपॉर्च्युनिटी कॉस्टचा बेसिक लॉजिक इथे लागू होतो. आणखी एक गोष्ट म्हणजे यूएस डॉलरची कमजोरी, कारण जगभरातील अनेक सेंट्रल बँक्स आणि गुंतवणूकदार जेव्हा त्यांना सुरक्षित पर्याय हवा असतो तेव्हा ते सामान्यतः यूएस डॉलर किंवा यूएस बाँड्स खरेदी करतात. पण जर यूएस डॉलर कमकुवत होऊ लागला तर तो त्यांच्या गुंतवणुकीसाठी योग्य राहत नाही. म्हणून जेव्हा यूएस डॉलरमध्ये कमजोरी येते तेव्हा थोडीफार भांडवलाची हालचाल गोल्डकडेही वळू लागते. आणि राजकीय तणाव तर आपण गेल्या तेवीस वर्षांपासून पाहतोच आहोत जगभरात आणि विशेषतः गेल्या एका वर्षात जेव्हापासून डोनाल्ड ट्रम्प पुन्हा युनायटेड स्टेट्सचे अध्यक्ष झाले आहे.
आपण पाहतो आहोत की टॅरिफ्स किंवा एकूणच अनिश्चितता संपूर्ण जगभरात खूपच जास्त आहे, जी गुंतवणूकदारांना अजिबात आवडत नाही. या सगळ्या गोष्टी जिथे एका दिवसात फक्त एका धोरणातील बदलामुळे अनेक गोष्टी बदलू शकतात. म्हणून आपण या सर्व घटकांना समजून घेण्याचा प्रयत्न करूया की यात असं काय घडलं आहे ज्यामुळे ही रॅली आली आहे. आता इथला सर्वात पहिला घटक होता सेंट्रल बँकांचा खरेदीचा निर्णय. तर तुम्ही या चार्टमध्ये पाहू शकता, सेंट्रल बँकांची खरेदी दोन हजार बावीस नंतर खूपच मजबूत दिसून आली आहे. आता सेंट्रल बँका खरेदी का करत आहे? एक, त्यामागे युएस डॉलरचं कारण आहे, कारण युएस डॉलरचे पर्याय जगात फारच कमी आहेत. युरो ही एक अस्थिर चलन आहे. चिनी युआन पूर्णपणे बाजारावर आधारित नाही. त्यामुळे विदेशी गुंतवणूकदारांना किंवा एकूणच प्रवृत्ती अशी असते की आपल्याला पैसे कुठे पार्क करायचे आहेत तर कुठे ठेवावेत हे संस्थात्मक गुंतवणूकदार विचार करतात. अशा परिस्थितीत युएस डॉलर नसेल तर सोन्याकडे जास्त गुंतवणूकदारांचा कल या काळात वाढला आहे. आता जगभरात जितकं सोनं खणलं जातं त्याचा फार मोठा हिस्सा सेंट्रल बँक्स खरेदी करत आहे आणि त्यामुळे उरलेलं सोनं जे इतर लोकांना खरेदी करायला मिळतं त्याची सध्या पुरवठा तुटवड्यात आहे आणि यामुळेच किमती वाढतात. इथे साधी अर्थशास्त्राची गोष्ट आहे. म्हणून युएस ट्रेझरी बाँड्स धरून ठेवले जाऊ लागले. मग सोन्याचं आकर्षण सेंट्रल बँक्सकडे वाढलं आणि त्यामुळे सेंट्रल बँककडून सोन्याची खरेदी तिथून वाढू लागली. पण एक रंजक गोष्ट आहे, इथे लक्षात घ्या, जसं की तुम्ही चार्टमध्येही पाहू शकता की दोन हजार दोन ते दोन हजार नऊ या काळात जेव्हा सोन्याच्या किमती वाढत होत्या, खूप चांगल्या दराने वाढत होत्या, त्यावेळी सेंट्रल बँक आणि इतर संस्था सोनं विकत होत्या आणि तरीही सोन्याच्या किमती वाढतच होत्या. त्यानंतर दोन हजार तेरा चौदा नंतर आपण पाहिलं तर त्यावेळी central bank global financial crisis नंतर सोन्याच्या खरेदीदार बनल्या, पण त्यावेळी सोनं तितकं वाढलं नाही. विशेषतः दोन हजारमध्ये अकरामध्ये जेव्हा एक मोठी तेजी संपली त्यानंतर अनेक वर्षे सोनं खरंतर कमीच परफॉर्म करत होतं. एका अर्थाने निष्कर्ष असा की हा एक घटक कारण असू शकत नाही सोन्याच्या किमतींमध्ये तेजी येण्यासाठी. हो, हे नक्कीच खरं आहे की सध्या सेंट्रल बँकेकडून खरेदीचं प्रमाण खूप जास्त आहे आणि त्यामुळे उरलेल्या बाजारासाठी जे सोनं आहे ते कमी उरतं. आणि हाच एक कारण आहे की गेल्या दोन वर्षात सोनं इतकं जोरदार वाढलं आहे. दुसऱ्या घटकाबद्दल बोलायचं झालं तर तो आहे सोन्याची किंमत आणि फेडरल रिझर्व्हच्या व्याजदरांची हालचाल. तर साधारणपणे अशी प्रवृत्ती असते की जेव्हा युएस फेडरल रिझर्व्ह व्याजदर कमी करेल तेव्हा सोनं थोडं अधिक मजबूत होत जाईल. ही एक थिअरी आहे. आता प्रत्यक्षात विसाव्या शतकात ही थिअरी केव्हा केव्हा खरी ठरली आहे. तर तुम्ही जर दोन हजार तीन ते दोन हजार सात हा काळ पाहिलात त्या काळात यूएस फेडने आपले व्याजदर वाढवले होते कारण महागाई वाढत होती. त्यांना त्यावेळी व्याजदर वाढवावे लागले, पण तरीही सोनं मजबूत राहिलं. म्हणूनच गोल्ड आणि यूएस फेड रेट्समधील उलट संबंध तिथे खरा ठरताना दिसला नाही. दोन हजार आठ ते दोन हजार अकरा जेव्हा जागतिक आर्थिक संकटानंतर यूएस फेडला आपले दर कमी करावे लागले, तेव्हा सोन्याने खूपच मजबूत तेजी दाखवली. म्हणजेच तिथे आपल्याला तो क्लासिक उलट संबंध पाहायला मिळाला. दोन हजार सोळा पासून दोन हजार एकोणवीस पर्यंत यूएस फेडने आपले दर वाढवायला सुरुवात केली होती. त्या काळातही जरी सोन्याने स्थिर राहण्याचा प्रयत्न केला तरीही आपल्याला तिथेही कमकुवत संबंध दिसून येतो. थोडक्यात सांगायचं झालं तर सोनं आणि यूएस फेड दरांमधील संबंध कायमस्वरूपी किंवा एकसारखा नाही. तो महागाई, कर्जाचे दर आणि इतर अनेक घटकांवर अवलंबून बदलतो. आता आपण समजून घेऊया की सोन्याचा यूएस डॉलरशी काय संबंध आहे. यासाठी आपल्याकडे यूएस डॉलर इंडेक्स आहे. डॉलर इंडेक्स ही ती मेट्रिक आहे ज्याद्वारे आपण यूएस डॉलरची किंमत तपासू शकतो. जगभरातील इतर टॉप पाच चलनांशी तुलना केली जाते. म्हणून जेव्हा यूएस डॉलर इंडेक्स वाढतो त्याचा अर्थ यूएस डॉलर अधिक मजबूत होत आहे. जेव्हा डॉलर इंडेक्स कमी होतो त्याचा अर्थ यूएस डॉलर कमकुवत होत आहे. तर सर्वसाधारण प्रवृत्ती अशी आहे की जेव्हा डॉलर इंडेक्स कमी असेल, म्हणजे यूएस डॉलर कमकुवत असेल, तेव्हा सोन्याची किंमत वाढते. हेच सैद्धांतिक संबंध आहेत. त्यामुळे दोन हजार एक पासून दोन हजार आठ पर्यंत डॉलर प्रत्यक्षात कमकुवत होऊ लागला होता आणि या काळात सोन्याच्या किमतींमध्ये जोरदार वाढ झाली. म्हणून जो सैद्धांतिक संबंध आहे तो तिथे पूर्णपणे खरा ठरला. दोन हजार नऊ ते दोन हजार अकरा या काळात डॉलर थोडासा नरम राहिला, म्हणजे डॉलर फारसा वाढला नाही आणि तरीही सोन्याने विक्रमी पातळी गाठली. त्यामुळे संबंध अजूनही मजबूत राहिला. पण इथेच एक मुद्दा येतो. दोन हजार वीस पासून दोन हजार चोवीस पर्यंत जिथे डॉलर स्थिर राहिला, किंचित सुधारला होता. डॉलर ट्रम्प अमेरिकेचे अध्यक्ष झाले. त्या काळातही या सर्व गोष्टी असूनही डॉलर मजबूत होत असतानाही सोन्याने तितकीच जोरदार वाढ केली. प्रेमिकनंतर जर तुम्हाला आठवत असेल तर सोन्याने जोरदार वाढ केली होती आणि दोन हजार तेवीस नंतर पुन्हा एकदा जोरदार वाढ झाली, जी अजूनही सुरू आहे. तर थोडक्यात सांगायचं झालं तर सोने आणि डॉलर सहसा विरुद्ध दिशेने जातात, पण नेहमीच असं होत नाही. अजून एक गोष्ट जी आपल्याला इथे बोलायला हवी ती म्हणजे सोन्यासारख्या ॲसेट क्लासबद्दल गुंतवणूकदारांमध्ये अनेकदा एक गैरसमज असतो की हे असं ॲसेट आहे जे फारस घसरणार नाही. हो, कदाचित मला जास्त परतावा मिळणार नाही, पण इथून पुढे तरी सोन्याचे दर कमी होणार नाही असं वाटू शकतं. अशी एक प्रवृत्ती अनेकदा दिसून येते कारण आपल्या मनात रिसेन्सी बायस नेहमीच खूप जास्त असतो आणि जोपर्यंत आपण तो टप्पा अनुभवलेला नसतो तोपर्यंत आपल्याला वाटतं की असं काही होणारच नाही. म्हणून जर आपण सोन्याच्या ड्रा डाऊन्सकडे मागे वळून पाहिलं तर ते बरेच मोठे राहिले आहे. या चार्टमध्ये तुम्ही पाहू शकता की सोन्याच्या किमतींनी कसे ड्रॉडाऊन अनुभवले आहे, जे आकडे तुम्ही लाल चौकटीत पाहत आहात.
हे तीन परतावे आहेत सोन्यातून. आजच्या घडीला एक असेट क्लास म्हणून हे परतावे. तरीही यू एस डॉलरमध्ये यापेक्षा दोन तीन टक्के जास्त परतावे मिळाले आहेत. या काळात भारतीय गुंतवणूकदारांना भारतीय रुपयामध्ये हे परतावे मिळाले आहेत. म्हणून जर आपण एकोणीसशे नव्वदच्या दशकानंतरही पाहिलं तर असेही काळ आले आहेत मार्केटमध्ये जिथे सोन्याने आपल्या ऑल टाईम हायपासून चाळीस टक्क्यांपर्यंत घसरण केली आहे आणि पंधरा वर्षांत मायनस पन्नास टक्क्यांचा तीन वर्षांचा सी ए जी आर परतावा दिला आहे. म्हणजे असेही काळ आले आहेत जेव्हा सोनं आपल्या टॉपपासून खूप खाली आलं आहे. त्यामुळे असं नाही की आपण पूर्णपणे दुर्लक्ष करू शकतो या शक्यतेकडे की सोनं इथून मोठी घसरण दाखवणार नाही. असं पूर्वीही घडलेलं आहे. तर आता जर आपण इक्विटी आणि सोन्याच्या सायकलची तुलना केली विसाव्या शतकात, म्हणजे गेल्या पंचवीस वर्षात इक्विटी आणि सोन्याने कसं वागणूक दिली आहे यावर एक साधं विश्लेषण मी तुमच्यासमोर इथे दाखवत आहे. म्हणजे दोन हजार एक पासून दोन हजार दहा पर्यंत जर तुम्ही पाहिलं तर या काळात सोन्याने सतरा पूर्णांक सात टक्के सी ए जी आर परतावा दिला. या काळात निफ्टी फिफ्टी टी आर म्हणजे टोटल रिटर्न इंडेक्स तो चौदा पूर्णांक तीन टक्के राहिला. निफ्टी फाईन रेड टी आरनेही पंधरा पूर्णांक पाच टक्के परतावा दिला. एकूणच दोन्ही सोनं आणि इक्विटी या दोघांनीही इथे गुंतवणूकदारांना मजबूत डबल डिजिट परतावे दिले. दोन हजार अकरा पासून दोन हजार अठरा पर्यंतचा जो काळ होता तिथे सोन्याने फक्त दोन पूर्णांक पाच टक्के परतावा दिला. सात वर्षांच्या या कालावधीत हेच परतावे भारतीय गुंतवणूकदारांना मिळाले. म्हणून इथे आपण रुपयाची घसरण हाही घटक गृहीत धरत आहोत, बरोबर ना? कारण भारतीय गुंतवणूकदारांसाठी सोन्याचा एक मोठा फायदा असा असतो की जितका रुपया घसरेल तितकी सोन्याची किंमत वाढत जाते. म्हणून रुपयाची घसरण ही नेहमीच भारतीय गुंतवणूकदारांसाठी एक मोठा फायदा ठरली आहे. सोन्यात गुंतवणूक. सोन्याच्या गुंतवणुकीच्या दृष्टीने रुपयाच्या घसरणी असूनही दोन हजार अकरा ते दोन हजार तेरा या काळात सोन्याने फक्त दोन पूर्णांक पाच टक्केच परतावा दिला आहे. त्याच काळात निफ्टीने चौदा पूर्णांक चार टक्के परतावा दिला. निफ्टी फिफ्टीने पंधरा पूर्णांक सहा टक्के परतावा दिला. आणि large mid small cap multi approach पाहिल्यास पन्नास टक्के लार्ज कॅप, पंचवीस टक्के मिड कॅप आणि पंचवीस टक्के स्मॉल कॅप असे वाटप होते. अशा अप्रोचने गेल्यास त्या काळात म्हणजे दोन हजार एकोणीस ते वीस मध्ये सतरा पूर्णांक एक टक्के परतावा मिळाला होता. म्हणजे जेव्हा कोविडचा उद्रेक झाला त्या वर्षी गोल्डने चोवीस पूर्णांक चार टक्के परतावा दिला, तर Nifty fifty T R, Nifty fine T R आणि लार्ज, मिड, स्मॉल कॅप सर्वांनी वीस ते चाळीस टक्क्यांदरम्यान परतावा दिला. मग पुढची रॅली दोन हजार एकवीस पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंत गोल्डने एकवीस पूर्णांक दोन टक्के परतावा दिला आहे, तर निफ्टीने चौदा पूर्णांक पाच टक्के, निफ्टी फाईन हंड्रेड टी आरने सतरा पूर्णांक एक आणि मल्टी अप्रोचने वीस टक्के परतावा दिला आहे.
आता आपण लॉंग टर्म फेज पाहू, म्हणजे दोन हजार एक पासून दोन हजार तेवीस पर्यंत. त्या तेवीस वर्षांत गोल्डचा एकूण परतावा बारा पूर्णांक चार टक्के होता. आपण दोन हजार तेवीसच्या शेवटपर्यंत का पाहतोय? कारण जर आपण चालू रॅलीला वगळलं, म्हणजे चालू रॅलीला जर आपण काढून टाकलं, तर दोन हजार तेवीस पर्यंत गोल्डचे परतावे कसे होते इतरांशी तुलना केली तर इक्विटी क्लासमध्ये एकूणच स्पष्टपणे आउटपरफॉर्मन्स दिसून येतो. जेव्हा Nifty fifty T R, Nifty fine T R आणि शेवटी स्मॉल या तिघांनीही साधारणपणे पंधरा ते सोळा टक्के परतावे दिले, तर गोल्डने बारा पूर्णांक चार टक्के परतावा दिला आहे. आता दोन हजार एक पासून दोन हजार पंचवीस पर्यंत आजपर्यंतचे जर गोल्डचे रिटर्न्सही पाहिले तर ते चौदा पूर्णांक तीन टक्के कंपाऊंडेड बेसिसवर राहिले आहे. जरी निफ्टी फिफ्टी स्वतः थोडं जास्त परफॉर्म करत आहे, सध्या गोल्ड चौदा पूर्णांक चार टक्क्यांवर आहे, Nifty five hundred T R पंधरा पूर्णांक सात टक्क्यांवर आहे आणि लार्ज मिड स्मॉल कॅप सुमारे सोळा टक्क्यांवर आहे. आता हे जे लार्ज मिड स्मॉल कॅप आहे याच्या बाबतीत एक कॅव्हिएट आहे इथे की हा इंडेक्स दोन हजार पाच पासून अस्तित्वात आहे, तर दोन हजार पाच पासून कंपाऊंड वार्षिक परतावा सुमारे सोळा टक्के राहिला आहे. त्यामुळे दीर्घकालीन काळात सोनं आणि इक्विटी दोन्ही तुलनेने समान परतावा देतात, पण वेगवेगळ्या सायकल्समध्ये आणि या रॅली असूनही इक्विटीजनी खरंतर गेल्या पंचवीस वर्षांत सोन्यापेक्षा जास्त परफॉर्म केलं आहे. तर निष्कर्ष काढायचा झाला तर आपण सोन्याबद्दल बोलताना असं म्हणू शकतो की अनेक घटकांचा संगम इथे दिसतो. जर सोन्याच्या किमती वाढायच्या असतील तर कारण कोणत्याही गोष्टीची किंमत वाढल्यानंतर ती न्याय्य ठरवणं खूप सोपं असतं. पण आपण जर जवळून पाहिलं तर आपल्याला स्पष्टपणे दिसतं की असं नाही की एखादं नातं प्रत्येक वेळी खरं ठरतं. त्यामुळे असं काही हमखास पुरावा नाही की हे घटक नेहमीच सोन्याच्या चांगल्या कामगिरीला कारणीभूत ठरतात. म्हणूनच गुंतवणूकदारांसाठी हेच उत्तम आहे की त्यांनी सोन्याच्या हालचालींवर अंदाज बांधणं टाळावं. हे तुमच्या एकूण गुंतवणूक पोर्टफोलिओचा एक बदल न होणारा भाग म्हणून ठेवणं गरजेचं आहे, कारण सोन्याचं वाटप सर्वसाधारण पोर्टफोलिओमध्ये नेहमीच दहा ते पंधरा टक्के ठेवण्याची शिफारस केली जाते. या विचाराने गुंतवणूकदार काम करू शकतात, पण इथे जास्त वाटप करणं हे एक मोठं समस्या ठरू शकतं. जर सोन्याच्या अलीकडच्या वाढीमुळे तुम्हाला असं वाटत असेल की सोन्याचं वाटप मला दहा पंधरा टक्क्यांवरून आता तीस, पस्तीस, चाळीस टक्के करावं लागेल, तर गुंतवणूकदारांनी असं करणं टाळावं. आता जिथे सोन्याबद्दल बोललं जातं तिथे अनेकदा गुंतवणूकदारांकडून आम्हाला हा प्रश्नही विचारला जातो की चांदीबद्दल सांगा, कारण चांदीचे दर खूप वाढत आहे. सामान्यतः कमोडिटी जगतात चांदीला गोल्ड ऑन स्टेरॉइड्स तसं म्हटलं जातं, म्हणजे सोन्यासारखीच हालचाल होईल पण खूपच जास्त प्रमाणात. तिची चंचलता खूप जास्त असते, तिचा जोखीम, तिच्या हालचाली सोन्याच्या तुलनेत खूपच जास्त असतात. अमेरिकन डॉलर्समध्ये पाहिलं तर दोन हजार अकरा नंतर पहिल्यांदाच चांदीचे दर पुन्हा त्या पातळीवर पोहोचले आहे.
हा चार्ट तुम्ही पाहू शकता की दोन हजार अकरा पर्यंत चांदीच्या किमतींमध्ये एक खूपच जोरदार तेजी दिसली होती, अर्थातच यूएस डॉलरच्या दृष्टीने. त्यानंतर एक मोठी घसरण आली आणि आता चौदा वर्षांनंतर यूएस डॉलरमध्ये चांदीचे दर अखेर पुन्हा त्या पातळीवर पोहोचले आहे. अर्थातच भारतीय गुंतवणूकदारांचा परतावा इतका वाईट नव्हता कारण रुपयाचे मूल्य वाढले होते, पण वस्तुस्थिती अशी आहे की गेल्या चौदा वर्षांत भारतीय गुंतवणूकदारांनी चांदीत जो काही नफा कमावला आहे तो फक्त रुपयाच्या वाढीमुळेच आहे. कमोडिटीच्या किमती वाढल्या नाही. या काळात कमोडिटीच्या किमती अजिबात वाढल्या नाहीत. आता चांदीबद्दल अनेक सिद्धांत पसरवले जातात. त्यापैकी एक असा आहे की चांदीचा औद्योगिक वापर खूप जास्त आहे, त्यामुळे तिच्या किमती वाढत राहतील कारण उद्योग क्षेत्र मोठ्या प्रमाणावर मागणी शोषून घेईल. तर इथे आपल्याला एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवावी लागेल की जर आपण राखीव पाहिलं, म्हणजेच सोनं आणि चांदीचे एकूण किती खाणीतून मिळणारे राखीव आणि किती जमिनीखालील राखीव आहेत, तर आपल्याला इथे कळेल की चांदीचा पुरवठा हा सोन्याच्या तुलनेत खूप जास्त आहे. आता यामुळे काय होईल की जर मागणी खूप वाढू लागली तर जे मायनर्स आहेत, मायनिंग कंपन्या आहेत, त्या सहजपणे चांदीचा पुरवठा वाढवू शकतात, ज्यामुळे किमती नियंत्रणात राहू शकतात. म्हणून हे एक मोठं मोठं मुद्दा आहे जर आपण आज चांदीला कमोडिटी म्हणून पाहत असू गुंतवणुकीच्या दृष्टीने, कारण सोन्याच्या बाबतीत तरीही एक गोष्ट आहे की त्याचा पुरवठा पृथ्वीवर खूप मर्यादित आहे, पण चांदीच्या बाबतीत तसं खरं नाही. आणखी एक गोष्ट म्हणजे औद्योगिक वापराची, जिथे आपण बोलत आहोत तिथे एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायला हवी की चांदीचा वापर सोलर सेल पॅनल्समध्ये होतो. बरोबर, पण सोलर सेल्स बनवण्याची तंत्रज्ञान खूप विकसित होत आहे. या डायग्राममध्ये तुम्ही पाहू शकता की कसे एक पी आर सी नावाच्या तंत्रज्ञानामुळे सोलर सेल्समध्ये आधी ज्या तंत्रज्ञानावर सोलर पॅनल्स बनवले जायचे त्या तंत्रज्ञानावरची अवलंबन आता कमी होत आहे आणि टॉपकॉनसारख्या इतर तंत्रज्ञानांचा वापर इथे वाढू लागला आहे. आता हे जे तंत्रज्ञान आहे ते सिल्व्हर खूपच कमी प्रमाणात वापरते. म्हणून तुम्ही पाहू शकता ही जी लाल रेष आहे ती दाखवते की फोटोव्होल्टाईक सेल्समध्ये सिल्व्हरची सरासरी मागणी किती आहे. तर सोलार सेल्सचा प्रवेश वाढत आहे आणि सोलर सेल्सचे उत्पादनही वाढत आहे. पण गेल्या चौतीस वर्षात सिल्व्हरचा वापर यात जवळपास स्थिर आहे, कारण जे नवीन सोलर पॅनल्स तयार होत आहे त्यात आता सिल्व्हरचा वापर कमी होऊ लागला आहे नवीन तंत्रज्ञानामुळे. म्हणून या गोष्टी लक्षात ठेवणे खूप महत्त्वाचे आहे. आता इक्विटीजकडे येऊ तर हा एक चार्ट आहे. गेल्या जवळपास चाळीस वर्षांत चाळीस वर्षांत बी एस ई सेन्सेक्सच्या परताव्याबद्दल. जेव्हापासून सेन्सेक्स हा निर्देशांक एकोणीसशे एकोणऐंशी मध्ये आला आहे तेव्हापासून तुम्ही पाहू शकता की हे वार्षिक परतावे आहेत सेन्सेक्सचे, जे प्रत्येक वर्षी या कॉलममध्ये वन इयर कॉलममध्ये इथे भरलेले आहे.
आता महत्त्वाची गोष्ट इथे अशी आहे की एकूण छप्पन वर्षांपैकी चौदा वर्षे अशी होती जिथे सेन्सेक्सने निगेटिव्ह परतावा दिला आहे. पण जर आपण तीन वर्षांचा सीएजीआर, पाच वर्षांचा सीएजीआर पाहिला तर हे सगळे सीएजीआर आम्ही त्याप्रमाणे इथे भरलेले आहेत आणि वीस वर्षांचा सीएजीआर देखील इथे लावलेला आहे. म्हणून जर आपण पुढच्या टप्प्यात जातो, एक वर्षापासून तीन तीन टप्प्यांमध्ये जातो, तर तीन वर्षांत नुकसान होण्याची शक्यता किती आहे हे पाहूया. मागील चाळीस चौदा वर्षांत फक्त सात वेळा तुम्ही तीन वर्षांच्या आधारावर नुकसान करत आहात जर तुम्ही सेन्सेक्समध्ये गुंतवणूक केली असेल. जर तुम्ही गुंतवणुकीचा कालावधी पाच वर्षांचा ठेवला तर त्या परिस्थितीत काय होते ते पाहूया. पाच वर्षांच्या आधारावर तुम्ही नुकसान करत आहात फक्त तीन वर्षे बत्तीस पैकी. जर तुम्ही दहा वर्षांचा सीएजीआर पाहता, दहा वर्षांचा परफॉर्मन्स, तर एका वर्षात सदतीस पैकी इक्विटीमध्ये निगेटिव्ह रिटर्न मिळतो. बहुतेक वर्षांमध्ये रिटर्न्स डबल डिजिटमध्ये असतात. दहा वर्षांमध्ये, वीस वर्षांमध्ये नुकसान नाही. सत्तावीस वर्षांपैकी एकही असा पॉइंट नाही जिथे तुम्ही इक्विटीत नुकसान केले असेल वीस वर्षांच्या कालावधीत. खरं तर सिंगल डिजिट रिटर्न्स वीस वर्षांमध्ये फक्त तीन किंवा चार केसेसमध्येच आले आहेत. तर एकूणच सेन्सेक्सने या छत्तीस वर्षांमध्ये साधारणपणे पंधरा पूर्णांक सहा टक्के सीएजीआर दिला आहे. प्रभावीपणे चार पूर्णांक पाच ते पाच वर्षात पैसे दुप्पट झाले आहेत, जरी व्होलॅटिलिटी असली तरी. भारताचा जीडीपी ग्रोथ हा सातत्याने पाच ते सहा पूर्णांक सात टक्क्यांच्या दरम्यान राहिला आहे अलीकडच्या काळात आणि महागाईसुद्धा उच्च पातळीवरून नव्वदच्या दशकात कमी होऊन सुमारे तीन चार टक्क्यांवर आली आहे दीर्घकालीन आधारावर. आता सातत्यपूर्ण वास्तविक जीडीपी वाढ, घसरती महागाई आणि अनुकूल लोकसंख्याशास्त्र या काही गोष्टी आहेत ज्या सातत्याने इक्विटी रिटर्न्स आणि संपत्ती निर्मितीचा कणा ठरल्या आहे. म्हणून हे खरंच भारतीय अर्थव्यवस्थेशी पूर्णपणे सुसंगत आहे. वाढ. या तक्त्यात तुम्ही पाहू शकता की भारताची दशकानुसार वाढ म्हणजे प्रत्येक दशकात भारताचा जीडीपी ग्रोथ किती राहिला आहे. तर भारताचा जीडीपी ग्रोथ सरासरीने नऊच्या दशकात पाच पूर्णांक सात टक्के होता, नंतर नव्वदच्या दशकात पाच पूर्णांक आठ टक्के, दोन हजार मध्ये सहा पूर्णांक तीन, सहा पूर्णांक सात आणि पाच पूर्णांक सहा टक्के पाच टक्क्यांपर्यंत पोहोचला आहे. महागाई दर भारताचा आठ पूर्णांक पाच, नऊ पूर्णांक पाच, सहा पूर्णांक सहा, सहा पूर्णांक तीन आणि पाच पूर्णांक एक टक्के. तर दोन्ही गोष्टी एकत्र केल्या म्हणजे नाममात्र जीडीपी ग्रोथ किती झाली आहे तर ती चौदा पूर्णांक दोन टक्के, पंधरा पूर्णांक तीन टक्के, बारा पूर्णांक चार टक्के, तेरा टक्के आणि दहा पूर्णांक सात टक्के इतकी आहे. आता आपण याची तुलना करतो सेन्सेक्सच्या रिटर्न्स सोबत, कारण एक सोपा मार्ग म्हणजे इक्विटीमधून अपेक्षित रिटर्न्स आजच्या घडीला एक ॲसेट क्लास म्हणून, ते म्हणजे real G D P growth plus महागाई, म्हणजेच नाममात्र जीडीपी ग्रोथ हीच तुमची रिटर्न्सची अपेक्षा असावी.
तर तुम्ही इथे स्पष्टपणे पाहू शकता की कसे जिथे जिथे उदाहरणार्थ नव्वदच्या दशकात भारताची एकूण नाममात्र जीडीपी वाढ सरासरी पंधरा पूर्णांक तीन टक्के होती. सेन्सेक्सने अठरा टक्के परतावे दिले. बारा टक्के वाढ जेव्हा दोन हजार साली होती, सेन्सेक्सने दहा टक्के परतावे दिले. हे जागतिक आर्थिक संकटाच्या काळात आहे. दोन हजार आठमध्ये मार्केट पन्नास टक्क्यांनी घसरले. दोन हजार नऊमध्ये इक्विटीजवर सरासरी दहा टक्के परतावा मिळाला. दोन हजार दहामध्ये नाममात्र जीडीपी वाढ तेरा टक्के होती. सेन्सेक्सने चाळीस टक्के परतावा दिला. म्हणून स्पष्टपणे पाहू शकता की दीर्घकाळात इक्विटी हा असेट क्लास म्हणून तुम्हाला नाममात्र जीडीपी वाढी इतका परतावा देतो. त्यामुळे जी सिंक्रोनायझेशन आहे ती आपण इथे स्पष्टपणे पाहू शकतो, जी आपल्याला कमोडिटी किंवा इतर कुठल्याही असेट क्लासमध्ये दिसत नाही. इक्विटी का वाढ का कारण काय आहे? मागील चाळीस वर्षात इक्विटी एक असेट क्लास म्हणून का वाढला आहे? याचे साधे कारण असे आहे की भारताचा जीडीपी वाढ आणि महागाई हेच तुम्हाला ते परतावे देत आहेत जे आपल्याला इक्विटीमधून दिसत आहे. त्यामुळे इथे संबंध खूपच स्पष्ट आहे. जेव्हा आपण इक्विटीजकडे एक असेट क्लास म्हणून पाहतो, कमोडिटीजशी तुलना करतो, जसे आपण गोल्डचे विश्लेषण करतो तसंच आपल्याला आपली लोकेशन बदलायची गरज नाही, जरी कमोडिटीजमध्ये असे सायकल्स दिसत असले तरीही. कोणत्याही प्रकारच्या पासून स्वतःला दूर ठेवणे महत्त्वाचे आहे. तर हेच होतं या व्हिडिओमध्ये. इथे आपण हे प्रयत्न केले पाहिजेत की आपण गोल्ड आणि सिल्व्हरच्या किमती, त्यांची रॅली का झाली, त्यामागचे कारण काय आहे यावर थोडं अधिक भर द्यावा आणि इथून पुढे गुंतवणुकीची पद्धत काय असावी यावरही भर देण्याचा प्रयत्न या व्हिडिओमध्ये तुमच्यासमोर केला आहे. जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा आणि शेअर करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि आमची वेबसाईट इन्व्हेस्ट इनला भेट द्यायला विसरू नका. इथे खूप छान ऑफर्स आणि सवलती उपलब्ध आहेत. लवकरच दिवाळी ऑफरही येणार आहे, पण सध्या देखील एक ऑफर सुरू आहे. एम पी पन्नास हा कूपन कोड वापरल्यास तुम्हाला स्टॉक मीटर, फंड मीटर आणि मॉडेल पोर्टफोलिओवर पन्नास टक्के सवलत मिळेल. असं संधी नेहमीच आपल्या वेबसाईटवर येत नाही, त्यामुळे तुम्हाला हवे असल्यास आमची उत्पादने सबस्क्राईब करू शकता. डिस्काउंट कोड वापरायला विसरू नका, एम पी फिफ्टी. अशाच व्हिडिओंसाठी आमच्या चॅनलवर राहा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप धन्यवाद.